नमस्कार, मी milind kamble. सध्या आपल्या परिसरामध्ये वज्रेश्वरी, अंबाडी, अकलोली, गणेशपुरी ह्या परिसरामध्ये लहान मुलं पळवणारी टोळी सक्रिय झालेली आहे. गेल्या 5-6 दिवसापूर्वी अंबाडी वज्रेश्वरी रस्त्यावरती सावरोली कॉलनी म्हणून गाव आहे आणि रस्त्यावरच एक घर आहे, अगदी रस्त्यावर सावरोली कॉलनीच्या स्टॉपवरती. त्या घराला खिडक्यांच्या झडपा नाहीत आणि त्या घरामध्ये त्या दिवशी रविवारी रात्री 11:30 वाजता एक इको गाडी 4-5 फेऱ्या मारत होती आणि 4 जण त्यामध्ये होते. त्या इको गाडीमधून एक जण उतरला आणि त्यांनी खिडकीतून प्रवेश आतमध्ये केला घरामध्ये. ती महिला झोपली होती. महिलेचे मिस्टर वॉशरूमला गेले होते 11:30 वाजता आणि त्या महिलेच्या गळ्यावर त्यांनी हात फिरवला, मंगळसूत्र आहे का नाही पाहिलं, त्यांचा मोबाईल घेतला आणि अंधार असल्यामुळे त्याला कदाचित त्याला ते बाळ दिसलं नाही त्यांचं. त्यांच्याकडे लहान काहीतरी 2-3 वर्षाचं बाळ आहे आणि तेवढ्यात त्या महिलेचे मिस्टर वॉशरूमहून आतमध्ये आले असं त्याच्या लक्षात येताच त्यांनी दुसऱ्या खिडकीतून लगेच उडी मारली. उडी मारताना त्याच्याजवळ धारदार शस्त्र होती, चाकू आणि काहीतरी होतं, ते तिथं पडलं. तोपर्यंत तिथलाच पंकज डवला म्हणून मुलगा हा मोबाईलवर गेम खेळत होता. त्याने हा प्रकार पाहिला आणि तो धावत पुढे आला. तर त्याने पाहिलं, तोपर्यंत ते त्या इको गाडीमध्ये बसून पुन्हा अंबाडीकडे निघून गेले होते. त्यावेळेला त्यांनी पाहिलं त्याचा चाकू पडला आहे आणि त्यांनी रिव्हॉल्वर वगैरे त्यांच्याकडे पाहिली. त्यांनी तसाच पाठलाग केला त्यांचा, पण ते काही त्यांना सापडले नाहीत. ते अंबाडी क्रॉस करून पुढे गेले. त्यानंतर त्यांनी गणेशपुरी पोलीस ठाण्यामध्ये जाऊन रीतसर तक्रार नोंदवली आणि पुन्हा ते घरी आले. घरी आल्यानंतर पुन्हा 2 ते 2:30च्या सुमारास तीच इको गाडी पुन्हा त्या 4 लोकं पुन्हा आले. त्यावेळेस ही काही लोकं जागी होती आणि त्यावेळेस यांनी परत पुन्हा त्यांचा पाठलाग केला, परंतु ते सापडले नाहीत. अंबाडी क्रॉस करून ते निघून गेले. साधारणतः त्या महिलेशी, त्या घरामध्ये जी महिला होती त्या महिलेशी मी चर्चा केली असता तिचं म्हणणं असं होतं, गांजाचा वास भरपूर प्रमाणात येत होता. म्हणजे ती गांजा पिलेली लोकं होती. गांजा पिलेली लोकं ही गंजाडी ही काही करू शकतात, काही करू शकतात. हे लहान मुलं पळून येतात, लहान मुलांचा बळी देण्यासाठी वापर केला जातो किंवा मुंबईमध्ये मोठ्या मोठ्या शहरामध्ये त्या लहान मुलांना नेऊन भीक मागण्याचा व्यवसाय त्यांच्याकडून करून घेतला जातो. असे बरेचसे प्रकार ह्या लहान मुलांना उचलून घेऊन किडनॅप करून केले जातात. तर असंच त्यांनी बरोबर रस्त्यावरचं घर पाहिलं होतं की ज्याला दारा खिडक्या नव्हत्या, सहज त्यांनी प्रवेश मिळवला घरामध्ये. तर साधारणतः अचानक अशी लोकं कुठल्याही गावात किंवा कुठल्याही घरामध्ये प्रवेश करत नाहीत. अगोदर ते लोक टेहाणी करतात, त्या घराचा आजूबाजूला त्या गावातला अंदाज घेतात, कुठे लहान मुलं आहेत, कुठे काय आहेत. असाच एक प्रकार 5-6 वर्षापूर्वी वज्रेश्वरीमध्ये घडला होता. 4-5 महिला, ह्या महिलांची टोळी होती, मुलं चोरायच्या. बाजाराच्या दिवशी त्या मुलं चोरायला यायच्या आणि त्या पोलीस पाटलांनी पकडल्या, आमच्या काही मित्रांनी पकडल्या आणि ते पोलिसांच्या स्वाधीन केल्या होत्या त्यावेळेला त्यांना. पण आता परत तसे प्रकार सुरू झालेले आहेत. प्रत्येकाने आपापल्या गावाची, आपापल्या मुलांची सुरक्षितता आपल्यालाच करायची आहे हे लक्षात ठेवायचं आहे. कारण रात्री कॅमेरे बऱ्याच ठिकाणी पोलिसांचे कॅमेरे आहेत. पोलिसांना मी सांगेन, अंबाडीसारख्या नाका आहे, अंबाडीला बॅरिगेट लावा. वज्रेश्वरीसारखं पर्यटन क्षेत्र आहे किंवा उसगावला एक नाका आहे. अनेक रात्री बेरात्री पर्यटक येत असतात. पर्यटक येत नसून त्या गांजा पिणारे जोडपी वगैरे बरीचशी येत असतात. त्यांना येऊ न देणं किंवा थांबून त्यांची पूर्ण चौकशी करणं हे पोलिसांचं तरी काम आहे. पोलिसांनी ते तरी करायला पाहिजे. त्यामुळे अनेक प्रकार थांबतील. आता तसं पाहायला गेलं तर JNPT Vadodara हायवेचं काम सुरू आहे, केलठाणवरून तो रस्ता आहे, असे अनेक रस्त्याने पळू शकतात ते. पण जर आतमध्ये यायचं असेल तर मेन रोडने येताना त्या पोलिसांनी चौकशी केली पाहिजे. आणि आपल्या परिसरामधल्या गावातल्या तरुण मुलांनी देखील असे काही ग्रुप बनवले पाहिजेत की अशी टोळी जर रात्री कधी दिसली, आपल्याला संशयास्पद दिसली तर पोलिसांना किंवा पहिल्यांदा पोलीस पाटलांना त्यांनी इन्फॉर्म केलं पाहिजे. मागच्याच आठवड्यात परत वज्रेश्वरीमध्ये आसरानगरमध्ये अशीच टोळी घुसली होती आणि त्या मुलांनी तात्काळ मुलांना इन्फॉर्म केला आणि मुलं रस्त्यावर आली, तोपर्यंत ते पळून गेले होते. आता त्या ह्याचं पंकजचं म्हणणं असं आहे, ज्यांनी प्रत्यक्षदर्शी जो पंकज होता, पंकजचं म्हणणं असं होतं, त्यांच्याकडे रिव्हॉल्वर होते, त्यांच्याकडे धारदार शस्त्रास्त्र होते. अशा लोकांच्या अंगावर आपण देखील जाऊ शकत नाही, पण आपण जागे असलो तर त्या भीतीने देखील ते पळून जाऊ शकतात. किंवा आपण पोलिसांना इन्फॉर्म केला, अंबाडीला इन्फॉर्म केला, चौकीला, उसगावच्या चौकीला किंवा पोलीस स्टेशनला, तर त्यांना आपण पकडून देखील देऊ शकतो आणि आपल्या मुलांचा जीव किंवा आपला जीव आपल्या परिसरात चोरी होण्यापासून आपण वाचू शकतो. माझी विनंती आहे, मी या बातम्या ह्यासाठी प्रसारित करत असतो. बऱ्याच लोकांना माहीत पडत नसतं की आपल्या परिसरात ह्या काही गोष्टी चाललेल्या आहेत, बऱ्याच लोकांना माहीत नाही. तरी त्या पंकज या मुलाने त्या दिवशीच त्याच्या इंस्टाग्रामवरती एक रील तयार केली आणि ती प्रचंड व्हायरल झाली. म्हणजे अशा ह्या सोशल मीडियाचा वापर करून लोकांना माहिती तरी पडलं पाहिजे की बाबा अशी अशी लहान मुलं पळवणारी टोळी आपल्या परिसरामध्ये सक्रिय आहे. त्यामुळे आपण प्रत्येकाने सावध राहा, आपल्या मुलांची जबाबदारी आपण घ्या. आपल्या गावामध्ये आसपास कुठे संशयास्पद माणूस आला किंवा दिवसा जरी कोणी आपल्या गावामध्ये फिरत असेल संशयास्पद, तर तात्काळ पोलीस पाटलांना किंवा पोलिसांना कळवा, तरच हे प्रकार थांबतील, अन्यथा हे प्रकार थांबणार नाहीत. धन्यवाद.